नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या आपल्याला जर कुठली सेवा जर नाही जमली तर ही सेवा नक्की करावी. कोणती आहे ती सेवा ही आज आपण बघणार आहोत. का कालपासून देवी दुर्गेच्या उत्सवाला म्हणजे नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आज तेवीस सप्टेंबर वार मंगळवार आहे आणि या दिवशी नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी दुसरी माळ असूनही दुर्गा देवीच्या दुसऱ्या रूपाची आपण पूजा केली जाते. दुर दुसऱ्या दुर दुर्गा देवीचे दुसरे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप कठोर तपाचे आच आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ही ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हाताला माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी या दोन्हीची प्राप्ती होते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्या केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीच्या कठोर तपश्चर्येने महादेव हे शंकराला प्रसन्न करून महादेव शंकराला प्रसन्न करून घेतले आणि ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते. या दिवशीचा रंग असणार आहे लाल. लाल कलरच्या रंगाने स सगळीकडे दुर्गा देवीला लाल कलरची साडी परिधान करण्यात आलेली आहे. लाल रंग नैवेद्य लाल रंग असणार आहे. नैवेद्य साखर आणि फुटाणे असणार आहे. या दिवशी पांढरे फुले, मोगरा, चमेली किंवा तरक फुलाची माळ या देवीला आपण अर्पण करायची आहे. या दिवशी या देवीचा मंत्र आहे ओम ब्रह्मचारिणी देवे नमः. म्हणजेच या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसेच नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असून प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट प्रकारे प्रकारचं महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी काही आज आपण उपाय बघणार आहोत, ते सुद्धा या काही सेवासुद्धा आहेत, ते आज आपण बघणार आहोत. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो, तुम्हाला एक एक म्हणजे अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे. एक रुपयाचा उपाय करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला एक रुपयाचे नाणे ठेवायचे आहे. यामुळे पैसा, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होतो. तुमच्या सात पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत जातं. तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते. तर हे एक रुपयाचे नाणे कुठे ठेवायचे आहे, हे हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओला माझ्या माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक हा उपाय प्रत्येकाने प प्रत्येकाच्या घरी नवरात्रीच्या ज्याच्या घरी घट बसले त्या दिव त्या व्यक्तीने हा उपाय नक्की करावा आणि दुसऱ्या दिवशीपासून हा करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तेव्हा हा उपाय कसा करायचा आहे तर तो कोणीही करू शकतात. जरी तुम्ही घरामध्ये घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरी हा उपाय आपण करायचा आहे. कारण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला आपल्या आपली कुलदेवी सूक्ष्म रूपाने आपल्या घरात वास करत असते. त्यामुळे या दिवसामध्ये आपण जे काही उपाय तापाय करतो, ज्या काही सेवा अर्चा करतो त्या खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. आणि म्हणून जर तुमच्या आयुष्यामध्ये काही भरपूर समस्या असतील, आर्थिक समस्या असेल, पैसा टिकत नसेल, जॉबचा प्रश्न असेल, लग्न जमत नसेल, ज्या काही अडचणी असेल तर तुम्हाला ही सेवा नक्की करायची आहे. किंवा तुमच्या मनासारख्या गोष्टी घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर ही सेवा नक्की करून बघा. बऱ्याच वेळा काय होतं की आपलं काम महत्त्वाचं असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी अगदी आपण शंभर टक्के प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी ते कितीही प्रयत्न केले तरी त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. जेव्हा ते आपल्या कुंडलीमध्ये ग्रह कमकवत असतात, कुमकवत असतात तर आपल्याला त्या प्रयत्नांना यश मिळ यश जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या प्रयत्नांना नक्की यश मिळेल आणि तुमचं प्रत्येक काम देखील पूर्ण होईल. तर हा तसेच आणि तुमच्या आयुष्यामध्ये घरामध्ये काही समस्या असेल, मुलाची प्रगती होत नाही, मुलं हट्टीपणा करतात किंवा घरामध्ये सक सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतात, कोणतेही शुभकार्य घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमचा एखादा छोटासा छोटा मोठा व्यवसाय, उद्योगधंदा असेल तो व्यवस्थित चालत नसेल, त्यामुळे वृद्धी होत नाही, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा आजचा जो उपाय आहे तो खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ कप स्नान करायचं, स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. या दिवशीचा रंग आहे लाल, म्हणून तुमच्याकडे लाल रंगाचे वस्त्र असेल तर आवर्जून तुम्ही लाल वस्त्र परिधान करावे, कारण प्रत्येक रंगाला धार्मिक असं महत्त्व आहे. म्हणून तुम्ही हे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे आहे. लाल रंगाचे साड कपडे नसतील तर लाल रंग सोडून, काळा रंग सोडून तुम्ही म्हणजे लाल रंगाचे तर काळा रंग सोडून कोणत्याही रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. यानंतर तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर घटाला माळ पाणी करायचं आहे, नैवेद्य आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल तरी तुम्ही देवघरातील देवाची तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायचा आणि देवघरामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
घटस्थापना घटस्थापना केलेली असेल तर घटासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाचं नाणं घ्या. एक रुपयाचं नाणं नसेल तर तुम्ही पाच रुपयाचं नाणं देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायचं आहे. प्लेटमध्ये हे नाणं जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या पाच बोटामध्ये जेवढं कुंकू बसेल, जेवढं कुंकू तुम्हाला हातात घ्यायचं आहे तेवढं कुंकू तुम्ही हातात घ्यायचं आणि त्या आपल्या पाचही बोटांनी कुंकू जे आहे तर ते तुम्हाला एक रुपयाच्या नाण्यावरती अर्पण करायचं आहे किंवा पाच रुपयाचं जे नाणं असेल त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. यानंतर आपण काय करायचं, ते यानंतर एक तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला नाण्यावरती तुम्ही कुंकू अर्पण केलेलं आहे तर त्या कुंकूवरती स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना मधले चार बिंदू कडाच्या दोन लाईन सुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आ जसं स्वास्तिक तुम्हाला काढता येईल तसं स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. स्वास्तिकचा आकार काढायचा आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र पठण करायचं आहे. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा तुमच्या कुलदेवीचा नवार्ण मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. या मंत्राने आपली कुलदेवी जी आहे ती जागृत होते. आणि जर आणि तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणणं शक्य नसेल तर ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या एकशे आठ वेळा मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या आपण मनोभावे देवीला प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नाणे तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. देवघरामध्ये देवाच्या घटाजवळच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते नाणे उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. ते नाणे आपल्याला कधी खर्च करायचं नाही, म्हणून अशा ठिकाणी ठेवा की ते आपल्याला हातून चुकून खर्चसुद्धा होणार नाही. हे नाणे जे आहे ते तुमच्याकडं लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करेल आणि त्यामुळे तुम्हाला कधी आर्थिक समस्या ज्या आहेत तर ते येणार नाहीत. किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हे एक रुपयाचं नाणं ठेवू शकता, कारण त्यावरती आपण केलेली सेवा हे सिद्ध झालेलं असतं आणि त्यामध्ये एक दैवी शक्ती प्राप्त झालेली असते. यानंतर जे कुंकू आहे ते नाण्यावरती आपण अर्पण केलं होतं, त्यावरती स्वास्तिक काढले होते, तर ते कुंकू तुम्हाला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे.
आणि त्याचा टिळक हा म्हणून आपल्या प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या कपाळावरती टिळा लावायचा आहे. आणि दररोज नऊ दिवस हे कुंकू तुम्हाला जे आहे तर ते कपाळी आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती तुम्हाला आवर्जून म्हणजे आवर्जून लावायचं आहे. यामुळे देवीचे आपल्या कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपला आपल्याला शुभ आशीर्वाद जे आहेत ते प्राप्त होतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी ज्या काही अडचणीशी आपण आर्थिक समस्येसाठी आपण त्या देवीला जी प्रार्थना केलो होतो त्या प्रार्थनेसाठी आपण देवीला समोर बसून प्रार्थना करायची आणि ती समस्या आपली नक्की सुटकेल. तर हा अतिशय साधा सोपा उपाय तुम्हाला नवरात्रीच्या या दुसऱ्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करावायचे हा प्रभावीचा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा उपाय कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय ब्रह्मचारिणी देवी. श्री स्वामी समर्थ.